नमस्कार सगळ्यांना. बघा आपले भेंड कसे झाले, खतरनाक झाले बापा. एवढा जीव तुटतो, एवढे भेंड वाया चालले तर, पण काय करावं आता. हे बघा केवढ्याले धोड धोड झाले. आणि ह्या पाण्यानं त्याच्यामुळं सोडून दिले ते भेंड आता तोडणं, कारण खूप खराब झाले होते ते. ते बघितलं की मला लई कसं तरी होते, असं वाया गेलेलं असलं की आपल्याला वाया नाही जाऊ द्या वाटत. काय करा आता, मालका पुढे चलत नाही काही. मालक म्हणले सोडून द्या ते वांग्या भेंडा, आता इकडले लावले इकडलंच तर होत नाही म्हणले, वांगे न मांगे बघणं, तर मग दिले सोडून ते. <clears throat> काय करसाल मग, माणसं पुढे चलत नाही काय. आता हे काल मिरच्या तोडल्या, काल पुरा दिवस मिरच्यान वाल तोडण्यातच गेला पुरा. त्याच्यामध्ये एवढा वाल नाश झाला पाण्या पावसानं, सगळा वाल खराब झाला, अर्धा जास्त वाल खराब झाला. आता काही येतं का नाही डबल काय माहीत त्याला, पण मग आशा सोडा नाही वाटत. असं म्हणलं पंधरा दिवस राहू द्या त्याला, आणि मग वाटलं तर तोडून टाका, उपटून टाका. पण पंधरा दिवस बघू त्याची वाट, सुधारला तर सुधारला, नाही तर गेलं. बघा काल तोडली मिरची तली, वांगे खराब झालेले तर वांगे म्हणजे असे झाले जसे म्हातारे. आणि हा बघा वाल, काहीच नाही राहिलं वालामध्ये, फुलं गिलं काही नाही त्याला, जसं काय धुवून काढला जसं त्याला. त्या दिवशी तोडला होता मूग, अर्धा त्याच्यात बी सरक्यात झाले अर्ध्या. माणसानं काय रडगरानच सांगायली बापा आज, काय जे आहे ते आहे, खोट्याला बडक्या नाही जमत आपल्याला. हे बघा सगळं चिखल त्या दिवशी होता बद बद मरणाचा. हे मूग त्या दिवशी तोडलेला आणि आज तोडायले उडीत. एक टोपलं तोडलं, पाणी प्यायला गेलं ते म्हणलं पाणी प्यायलं काढा म्हणलं एक व्हिडिओ आपला. दोन चार दिवस झाला आज टाकलाच नाही, कामा कामाने होत बी नाही, या वावरातले कामं भरपूर राहते. तर बघा वाल कसं दिसायला, मला तर ते वालाला बघा वाटत नाही, नाच झालं की बघाच नाही वाटत. आता चालू आहे उडीत तोडणं. बघा एक टोपलं तोडलं इकडे थैलीत टाकलं, आणि आता हे दुसरं टोपलं चालू आहे. काळ्या काळ्या झालेल्या तोडून घ्या म्हणलं शेंगा, मग पुन्हा हातातून गेले की ते बी चांगलं नाही वाटत ना. ज्या काळ्या आहेत त्या तोडायच्या आणि हिरव्या आहेत त्या राहू द्यायच्या, मग डबल वाळल्या की तोडायच्या. जेवढं येतं हाताशी तेवढं तोडून घ्यावा म्हणलं. पुन्हा कसं मग मुगासारखं नाही झालं पाहिजे. मूग सगळे वाळायची आशा केली आणि काहीच खरं नाही झालं त्याचं. अर्धा तोडला आणि अर्धा गेला वाया. नाही लेकराच्या तोंडात नाही कशाच्या ढोरायच्या, गेलं मातीत मिसळलं ते.
हे बघा भेंड, त्या दिवशी दाखवले ते मी भेंड तुम्हाला. भेंड बी देवाने जसे काय त्याच्यावर कोपलायच. तिकडले वाळू सोडले म्हणून काही इकडले सो देवाने येऊ दिले नाही. सगळा दोष देवावर देते म्हणा. काय मग देवालाच दोष द्यायला पाहिजे, दुसऱ्या कोणाला द्यावा? आपला मालक देवच. नाही तोडे पडले, पंधराशे रुपयाचं पाकिट आणून लावलंय. शंभर रुपयाचं पावचं पाकिट आणायला शंभर बारा विचार करावा लागत आहे. पण पंधराशेचं पाकिट आणून मातीत टाकलं आणि त्याच्यातलं अर्ध नाही आलं, अर्ध जास्त गेलं. काय करायचं मग? नशिबाला दोष द्यावा, दुसऱ्या लोकांना म्हणून म्हणून उपयोग नाही. आपल्या नशिबातच खोट आहे, मग दुसऱ्याला काय म्हणा. देवाला दोष द्यावा आणि आपल्या नशिबाला दोष द्यावा. आता या पराठीवर बी करपा आलाय, सगळे पानं करपायला लागले, जसे काय ते आखडून गेले, जगसले जसे काय आखसले. मग आता शेंडे खुडणं चालू आहे, त्याला फवारणी बी केली. होईन म्हणता आता आठ दिवस पाहू वाट, पुन्हा आठ दिवसात एक फवारणी करून टाकू फार इथं. हे सगळे पानं कोकडले त्याचे. वावरात आलं की या याला पाहू पाहूच माणसाचा जीव झुरत आहे. येतं का नाही, येतं का नाही, येतं का नाही. आलं तिकून चांगलं वाटलं की त्याला भाव नाही राहत, आणि नाही आलं की जीव तुटतं. आलं बी नाही तर ते बी डोक्याला ताण आहे चांगलाच. बघा आलो बापा उडदात, पुन्हा उडीद तोडायला. म्हणलं घ्यावा तोडून, शेंग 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 चालू आहे तोड तोडणं. तेवढं बी हातातून गेलं की टेन्शन येतंय. एक तर बाया भेटत नाहीत, लांबचं वावर आहे बायाला, बायाला पाहिजे हेलिकॉप्टर इकडे यायला, गाडी पाहिजे, नाही तर काही बैलगाडं पाहिजे. पण एवढा हमेशा हमेशा नाही जमत पाण्या पावसाचं, कधी समजून बी घेत नाही. तर काय करावा, काय टेन्शन आहे शेतकऱ्याच्या जीवनाला, लय खरं टेन्शन आहे. वाटतंय शेतकरी लय सुखात आहे, कशाचा सुखात आहे? तसा सुखात बी आहे म्हणा, पण बरंच बरं आहे. जाऊ द्या, आपल्या घरानं सांगत बसा, नाही सांगावं तर ते बी मनात राहा खतखत करतंय. कन्फ्यूज जिंदगी चालली माणसाची नुसती, कन्फ्युजन कन्फ्युजन, नुसतं कन्फ्युजन आहे. तू चालू आहे तोडणं, शेंग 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 घ्या म्हणलं तोडून. इकडून एक चवळीचे तास लावलेले, त्याला बी समजा आता हिरव्या झाल्या शेंगा. तेवढी शेंग शेंग म्हटलं आठ दिवसांनी पुन्हा एकदा हात फिरवला की मग उपटून टाकता येते, आणि ह्याच्यात भेंडा लावून देऊ. कसं त्या भेंडाला जोडीदार होईल, तेवढं तरी कामं राहूस तर बरं आहे, काही नाही तर काही पाहिजे.
जोडीला. कसं तेवढाच लेकरा बाळाचा घरात हात चालू राहतं खर्चाचा, दुसरं काही साधन नाही ना मग. दुधा गिधाचं साधन असलं की वेगळी गोष्ट आहे. पण आमचं वावर पडतंय दूर इकडं आणि गावात ढोरं वासरं बांधायला जागा नाही. म्हणजे गाय म्हैस घेतली तर वावरात जागा नाही घरी, आणि वावरात यायला रस्ता चांगला नाही. मग काय करसान, मग काय दुधा गिधाचं नाही, मग आपलं माळव्याचंच बरं आहे म्हटलं. कसं तसं नेवा आता दिवसभरात तोडलं की. कंटिन्यू पाण्या पावसाचं जरा ढोरायचं भीती वाटते इकडं, बिबट्या गिबट्याची जरा आम्हाला भीती येतं. मग एक वासरं तोडलं आमचं बिबट्यानं. काय सांगसान कोणाला, खरं पटणार नाही कोणाला. नाही पटलं तर नाही पटलं, खरं ते बरं. तर मग नवीन असाल तर न आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करत जा, कसे काय वाटता व्हिडिओ काय नाही, तुम्ही कोणत्या गावचे ते बी सांगत जा. तर करा तुमच्या बहिणीच्या व्हिडिओला सपोर्ट. तर बाय मंडळी, उडीद राहायला तोडायचा तर भरपूर मोठा काढला असता व्हिडिओ, पण आता उडीद राहायला तोडायचा आहे. तर बाय.